श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला शेवई उपमा सांगणार आहे, अगदी हेल्दी मुलांसाठी. सर्वप्रथम आपण कढाईमध्ये 2 चम्मच तेल टाकून त्याच्यामध्ये शेवई आपण भाजून घेऊया. शेवई खमंग भाजून घेऊया आणि शेवईला सतत असं ढवळत राहायचं, नाही तर ते कढईला लागण्याची शक्यता असते. आणि त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये ते शेवई भाजल्यानंतर काढून घेऊया. आणि आता त्याच कढईमध्ये आपण आता 2 चम्मच तेल टाकून घेऊया. आणि 2 चम्मच तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरा मोहरी थोडंसं टाकूया. जिरा मोहरी थोडीशी तडकली की त्याच्यामध्ये आपल्याला मिरची आणि कांदे टाकून घ्यायचं आहे. मिरची तुम्ही आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. मी इथे साधारणतः 3 मिरच्या टाकलेल्या आहे आणि एक मोठा कांदा टाकलेला आहे. त्यामध्ये आपण 1 वाटी गाजर आणि 1 वाटी वाटाण्याचे दाणे पण टाकून घेऊया आणि ते छान मऊसूत होईपर्यंत त्याला थोडंसं झाकून परतून घेऊया. आणि ते थोडंसं तेल सोडायला लागलं की त्यामध्ये आपण जे शेवई भाजल्या होत्या त्या शेवई त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि त्याचप्रमाणे एका बाजूच्या गॅसवर थोडंसं पाणी गरम करून घेऊया. याच्यामध्ये गरमच पाणी.